ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आपुलकी चॅरिटेबल ट्रस्ट डोंबिवली यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. आपुलकी चॅरिटेबल ट्रस्ट डोंबिवली सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहे. आपुलकी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे आणि प्लाझ्मा ब्लड बँक यांच्या सहकार्याने दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर मराठा मंदिर हॉल, डोंबिवली पश्चिम येथे आयोजित केलं होतं. अगदी उत्स्फूर्तपणे या शिबिराला 208 रक्ताच्या बॅगा जमा करून सर्व रक्तदात्यांनी उदंड असा प्रतिसाद दिल्याबद्दल आपुलकी परिवाराकडून सर्व रक्तदात्यांचे मनापासून आभार. तसेच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आणि त्यांच्या वैद्यकीय कर्मचारी यांचे विशेष आभार. तसेच आपुलकी परिवारातील सर्व देणगीदार आणि कार्यरत सर्व सभासदांचे मनापासून आभार मानण्यात आले.
रक्तदानाच्या या रक्तदानासाठी आलेल्या सर्व रक्तदात्यांचा आम्ही आपुलकी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सन्मान करतो आहोत. आपलं सहकार्य आपलं राहू दे. स्वागत.
संधी मिळेल तेव्हा तेव्हा रक्तदान करा. देशाला रक्ताची भरपूर गरज आहे.